सात महिन्यात वाढले चौदा लाख मतदार. विधानसभेनंतर पुन्हा मोठी मतदार वाढ. मतदारवाढीचा निवडणुकांवर परिणाम होणार.
महाराष्ट्र में पता लगा कि पांच महीनों में पांच साल से ज्यादा वोटर वोटर लिस्ट में आए. इलेक्शन कमीशन कहता है साढ़े पांच बजे बहुत भारी वोटिंग हुई. हमारे पोलिंग बूथ के वर्कर्स कहते हैं साढ़े पांच बजे कोई भारी वोटिंग नहीं हुई थी, कोई लाइनें नहीं थी. तो महाराष्ट्र में पहली बार दिखने को मिला कि कुछ ना कुछ गलत है.
महाराष्ट्रात अवघ्या सहा महिन्यात चाळीस लाख एक्क्याऐंशी हजार मतांची वाढ झाली. तर ही वोटचोरी असल्याचा आरोप राहुल गांधींनी केलाय. त्यामुळे वोटचोरीच्या चर्चांनी जोर धरलाय. त्यातच आता विधानसभा निवडणुकीनंतर अवघ्या सात महिन्यात राज्यात चौदा लाख एकाहत्तर हजार मतदारांची वाढ तर चार लाख मतदार वगळण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. मात्र कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक वाढ झाली आहे पाहूयात. ठाणे जिल्ह्यात दोन लाख एकाहत्तर हजार सहाशे सहासष्ट मतदार वाढलेत तर पंचेचाळीस हजार आठशे मतदार वगळण्यात आलेत. पुणे जिल्ह्यात दोन लाख सव्वीस हजार चारशे एक्कावन्न मतदार वाढलेत तर त्रेचाळीस हजार नऊशे एकसष्ट मतदार वगळण्यात आलेत. पालघर जिल्ह्यात वाढलेल्या मतदारांची संख्या आहे एक लाख आठ हजार एकशे सोळा तर अकरा हजार सोळा नावं वगळण्यात आली आहेत. मुंबई शहरात तेहतीस हजार दोनशे एक नावं वाढली आहेत तर चौदा हजार चारशे साठ मतदारांची नावं वगळण्यात आली आहेत. मुंबई उपनगरात एक लाख एकोणचाळीस हजार आठशे दोन मतदार वाढले असून चव्वेचाळीस हजार एकशे बहात्तर मतदार वगळले आहेत.
महाराष्ट्राची अठरापेक्षा जास्त वयोगटाची लोकसंख्या ही पस्तीस लाखांना जास्त आहे. दोन हजार चोवीस साली नऊ करोड चौपन्न लाख हे अठरापेक्षा जास्त वयाचे लोक आहेत. विधानसभेच्या वोटर रोलमध्ये नऊ करोड सत्तर लाख होते, आता ते नऊ करोड पंच्याऐंशी लाख झाले आहे. म्हणजे एकतीस लाख वोटर हे जास्त झालेले आहेत.
खरं तर सुप्रीम कोर्टानं एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस आधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिलेत. त्यामुळं आयोगाकडून निवडणुकीच्या तयारीला वेग आलाय. दरम्यान आयोगानं वाढलेल्या आणि वगळलेल्या मतदारांची आकडेवारी जाहीर केली आहे. मात्र राज्यात तब्बल चार लाख मतदार वगळण्यामागची कारणं काय आहेत पाहूयात. मतदाराचा मृत्यू, नोकरी व्यवसायानिमित्त केलेल्या स्थलांतरामुळं ही नावं वगळण्यात आली आहेत. घर बदलल्यानं नावं वगळण्यात आल्याची माहिती देखील देण्यात आली आहे. खरं तर एक जुलैपर्यंतची मतदार यादी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी अंतिम मानली जातीये.
राज्यात आठ कोटी एक्क्याऐंशी लाख मतदार आहेत. त्यानुसार डिसेंबर दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान चौदा लाख एकाहत्तर हजार मतांची वाढ झाली आहे. ही वाढ सामान्य असल्याचंही म्हटलं जातंय. त्यामुळे विधानसभेनंतरच्या सात महिन्यात फक्त चौदा लाख एकाहत्तर हजार तर लोकसभेनंतरच्या सहा महिन्यात चाळीस लाख मतं वाढली होती. या आकडेवारीत दिसत असलेल्या मोठ्या फरकामुळं विरोधक आयोगाची कोंडी करण्याची शक्यता अधिक आहे. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.